जे उडून ज्या कुटुंबाचं, निष्पाप कुटुंबाची जी हानी झालेली आहे ती आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या चाळीत, ही जी चाळ आहे संपूर्ण, या चाळीत कष्टकरी कामगार लोक राहतात. या कुटुंबातील एका कुटुंबावर हा घाला घातलेला आहे सकाळी पहाटे. त्या घरातील ही छोटीशी मुलगी आहे, तीन वर्षाची, तीन वर्षाची छोटीशी मुलगी आहे आणि तिच्या पायाला बघतोय आपण गंभीर दुखापत झालेली आहे. छोटंसं बाळ आहे, निष्पाप बाळ आहे. रात्री साखर झोपेत असेल, त्याला माहितीही नसेल की सकाळी आपल्यावरती इतका काहीतरी मोठा घाला जाणार आहे. तिच्या वडिलांच्या दोन्ही पायांचं नुकसान झालेलं आहे. ती मुलगी आता शेजारच्या घरात आहे. ज्या घरात जे झालेलं आहे आपण त्याची पाहणी करणारच आहोत. तत्पूर्वी आपल्याबरोबर ती ते बाळ ज्या घरामध्ये आहे त्यांच्याकडून माहिती घेऊयात. काय झालं होतं सकाळी? आणि
मॅडम सव्वा चार वाजता आवाज आला, तर हे लोक तिकडे ओरडत होते.
हम्म.
तर आम्ही तिकडे गेलो तर आमच्या पण पत्रा फुटला होता.
हम्म, हम्म, हम्म.
तर पत्रा फुटला, आमच्या पत्र्यावर पण रॉट आलेला आहे आणि माझी पण लादी वगैरे फुटलेली आहे.
हम्म.
तर हे लोकांनी तिकडे दरवाजा वगैरे त्यांचा तोडला आणि त्यांना बाहेर काढलं. म्हणजे आतमध्येच होते, पण त्यांना उचलायला आमच्याकडे माझा पण पायाचा हे झालेलं,
त्या बाळाला खूप लागलं,
या बाळाला जरासं लागलेलं आहे.
ही सर्जरी आहे पण आता
म्हणजे हे सर्जरी आहे, म्हणजे त्यांना तिला आता सांगितलेलं डॉक्टरनी परत आणायला, तर आता डॉक्टरकडे घेऊन जायचं तिला परत.
सर्जरी आहे. तिच्या वडिलांचं आणि आईचं किती नुकसान झालं?
दोन्ही पाय गेलेत मॅडम, ते वडिलांचे दोन्ही पाय गेलेत आणि आईचं ऑलरेडी अगोदर तिच्या पायाला पण लागलं होतं, तर तिच्या पाया अगोदर
वडिलांचं,
त्याच पायाला परत इथून कापलाय.
आणि त्याच पायाला परत लागलेला आहे.
तिला टाके स्टिचेस काहीतरी एक नाही म्हटलं ना तर <clears throat> एक सात आठ टाके पडले तिला पण, बाईला त्या पायाला.
त्या बाईला
आणि एक असा होल पडलाय पूर्ण आणि पूर्ण असं कापले गेले. आणि तिच्या वडिलांची तर इथून दोन्ही पाय कट झाले, दोन्ही पाय, एक पाय हा एक पाय पूर्ण नाहीये, म्हणजे तो जळाला.
मांडीपासून. हा,
ते जे तो जो काही लोखंड होता ना तो अक्षरशः एवढा गरम होता ना, मला
लोखंड मॅडम वजनदार होतं, गरम होता,
केमिकल.
वाटतं केमिकलचा, तो ज्या पायावर होता ना जो त्यांना हलवता आला नाही तो पाय, त्याच्यामुळे तो पाय पूर्ण जळून गेला.
हा, बरोबर बरोबर. हा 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 हा.
एक पाय आहे तुटलाय पूर्ण, पण तो आहे. आणि एक त्याचं हेच नाही, नामोनिशानच नाहीये पूर्ण एका पायाचं असं आहे. आणि बाकी जे एक सात आठ घरांवरती पडलं ना, एक त्या खालच्या घरावर पडलं, तिथे एवढा मोठा लोखंड आहे सेम, ह्यांच्या घरावरती पडलं सेम तसंच एक सात आठ घरांवरती पडलेलं आहे.
नुकसान झालेलं आहे मॅडम सगळ्यांचं
पण या कुटुंबाचं नुकसान झालं.
नुकसान भरपूर झालं
फक्त ह्याच
नाव काय
मॅडम.
कुटुंबाचं नुकसान झालं.
त्यांचं?
त्यांचं नाव घनश्याम मेस्त्री, मेस्त्री
मेस्त्री. आणि त्यांच्या पत्नीचं नाव?
धनश्री. धनश्री.
धनश्री मिस्त्री,
धनश्री मेस्त्री.
त्यांना जे जेला नेलंय आता, एक असेल एक
वय काय असेल त्यांचं?
पस्तीस वय घनश्याम मिस्त्रीच आहे आणि त्याच्या बायकोचं दोन एक वर्ष कमी.
पस्तीस छत्तीस पर्यंत अंदाजे.
पस्तीस वर्षाचं घनश्याम मेस्त्री यांचं कुटुंब यामुळे कुठेतरी उद्ध्वस्त झालेलं आहे. या घटनेमुळे कंपनीत झालेली हानी आहे. कंपनीतील हा जो काही स्फोट आहे, पण या कुटुंबाचं जे आहे ते नुकसान न भरून येण्यासारखं आहे. हे कायम स्वरूपाची मोठा जो आघात आहे तो या कुटुंबावर, मेस्त्री कुटुंबावर झालेला आहे. ज्या घरावरती हा जो काही स्फोट झालेला आहे त्या घराची आपण माहिती घेतोय.
तो घर
हे घर आहे,
हा इकडचा आहे मॅडम, गणेश मेस्त्री
लॉक थोडं.
हे खुला नाही,
नाही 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 लगेच लगेच
साहेबांकडे जावे.
हे घर आहे घनश्याम मेस्त्री यांचं आणि या ठिकाणी स्फोट झालेला आहे. सर जरा कुठे
लॉक नाही हा त्यांचा पंचनामा आमचं होत आहे.
या ठिकाणी आपल्याला पंचनामा झाल्यानंतर माहिती देण्यात येईल किंवा दाखवण्यात येईल असं सांगण्यात येते. हे जे रिॲक्टर या ठिकाणी येऊन पडलं होतं हे कशा कुठल्या भागातून आलंय आपण बघतोय. ऍक्च्युली हा जो रहिवासी एरिया जो आहे तोच किती मुहूर्त्या जागेतून, अरुंद जागेतून अशा परिस्थितीत येथील नागरिक राहतात आणि जीव मुठीत घेऊन जगावं लागणार आहे. हीच ती कंपनी आहे, याच्या पाठीमागची ती कंपनी आहे आणि त्या कंपनीतून एवढ्या मोठ्या स्पीडनं तो ते जे रिॲक्टर होतं शंभर किलोचं ते या घरावरती पडलेलं आहे आणि घरात पडल्यानंतर आपण जी काही परिस्थिती घडली ती प्रत्यक्षदर्शींनी, शेजाऱ्यांनी आपल्याला सांगितलेली आहे.
याच्या पाठीमागे
ती विचार न करण्यापलीकडची आहे आणि त्याबद्दल आपण विचार न केलेलाच बरा. अंगावर काटा आणणारा तो प्रकार होता आणि ज्या कुटुंबाचं, मेस्त्री कुटुंबाचं नुकसान झालेलं आहे ते न भरून येण्यासारखं आहे.
अजून दोन तीन ठिकाणी झालेले आहे, म्हणजे पडले ते रॉड रॉड
काय झालंय?
दोन तीन भरपूर ठिकाणी असं असं घडलेलं आहे,
इथून ते पडलेले आहेत दोन तीन ठिकाणी अं, असे पडलेले आहेत घरांवरती.
अच्छा,
पण कोणाला इजा नाही, पण इथं मेन इजा झालेली आहे.
हा, मेन इकडे जास्त लागले
तिथे
आता घनश्याम मेस्त्री
त्यांचं.
मोठा पडलाय बघ समोर,
पण
यांचे दोन्ही पाय हे झालेले आहेत.
दिसतो ना का समोर गोल दिसतो का मोठा?
एक रॉड येऊन त्या घरावर सुद्धा पडलेला आहे.
तो छोटा रॉड दिसतो गोल गोल, तो खूप मोठा
तो
हा हा हा,
आहे तो तो तिथं पडलाय दिसतो ना
गोलवाला रॉड होतो बघा, तो
अच्छा,
खूप
तो रॉड,
ओके.
हा तो तिथे येऊन पडलेला आहे.
तो रॉड तिथं पडलाय.
एवढे मोठे मोठे रॅक्टर असे इकडे स्पॉट येऊन पडलेले आहेत,
तो बघा मोठा रॉड आहे.
जवळजवळ दीड दोन किलोचं त्याच्यावरती सुद्धा या घरावर पडलं आहे.
ह्या घर ह्या घरा बघ पत्रा टाकलाय
एक शंभर एक किलो दीड सव्वा किलोचं तिकडे पडलेलं आहे त्याच्यावरती रॉड. आणि त्यांचं नुकसान म्हणजे लहान मुलं दोन आणि दोन फॅमिली होती घरामध्ये, आणि साईडला येऊन पडला वरून बॉक्समधून एवढा सव्वा किलोचा, आणि तो जर एवढा तिकडे सुद्धा पडलेला आहे.
हम्म हम्म
आणि ह्यांच्या खाली ते लहान मुलं तिकडे पण होती, तिथे जवळजवळ चार ते चार ते पाच किलो.
यांच्या यांच्या घरी
दहा किलोच्या वरती येते.
तुमच्या घरात
हा, ते दाखव.
यांच्या तेच डेंजर झालंय.
दाखवा, दाखवूया.
तो खूप मोठा प्रसंग आहे.
या या ठिकाणी आपण प्रत्यक्षदर्शी जे आहेत आपण त्यांच्याकडून माहिती घेतोय. या ठिकाणी
जोरात घडलेला आहे.
घनश्याम मिस्त्री हे राहतात आणि त्यांच्या कुटुंबावर हा मोठा प्रसंग ओढावलेला आहे. आपल्या बदलापूरच्या तमाम दर्शकांना सकाळीच ही बातमी देत असताना आम्हाला सुद्धा
मुली मुलीला दाखवलं ना
आम हो हो आमचे सुद्धा डोळे भरून आलेले आहेत. आम्हाला सुद्धा मन हेलावून टाकणारी ही घटना आहे आमच्यासाठी सुद्धा. आपण बघतोय त्या मुलीला देखील खूप यातना होत आहेत. एवढासा जीव आहे, एवढाशा जीवाच्या यातना ज्या आपण विचार न करण्यासारख्या आहेत. या इथून बघतोय आपण, हा भाग रहिवासी भाग आहे आणि खूप अरुंद भागात येथील नागरिक राहतात आणि इथून करत हे करत असताना ज्या घरामध्ये हे झालेलं आहे आपण ते बघतोय.
हां, मनोहर लक्ष्मण थे.
आपण बघतोय या ठिकाणी या घरात सुद्धा ते तो पार्ट जो आहे ते येऊन पडलेला आहे. घराचं छपराचं जे नुकसान झालंय यावरून अंदाज लावू शकतो आपण हा स्फोट केवढा मोठा असेल.
तिथे लहान दोन लहान मुलं आणि फॅमिली तिथे होती झोपायला याच्यामध्ये, आणि फॅमिली म्हणजे दोघे जण चौघे जण आतमध्ये रूम मध्ये, आणि तिथूनच तेवढाच अंतर एक अर्धा फुटावरतीच तो पडला.
दोन लहान मुलं आणि फॅमिली.
हा रॉड पडलेला
अरे बापरे, छपराचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे आणि त्या छप्पराचं आपण जे नुकसान बघतो त्यावरून अंदाज येईल आपल्याला हा ब्लास्ट किती मोठा असेल आणि या ब्लास्टमध्ये झालेलं नुकसान किती मोठं असेल.
म्हणजे वरून पत्रा फुटून हा सिलिंग तुटून सिलिंग आणि हा
हे तुमचं घर आहे? ज्यांचं हे घर आहे, ज्यांच्या घरात ही हानी झालेली आहे. काय सकाळची वेळ होती आणि किती वाजता झालं हे सगळं?
सव्वा चार चारच्या दरम्यान झालं.
हम्म.
कारण मी सकाळी चारला उठलो.
हा
रोज चारला उठतो आणि आंघोळीला जातो.
हा हा.
तर तेवढ्यात असा आवाज आला, असा भूकंप झाला, असा जोरात आवाज आला.
अरे बापरे.
मला वाटलं वाटे मग कुठे भूकंप झाला म्हणून मी घाबरून गेलो.
हो हो हो.
घाबरून गेलो ना पोरांना घेतला.
हम्म.
पोरांना घेतला तर निघतो तर बाहेर एवढा मोठा लोखंडी तुकडा समोर पडला. हे नशीब माझे का माझ्या काही हानी झाली नाही. लहान मुलं, मी, माझी एक बायको आहे, दोन मुलं आहेत.
दोन मुलं आहेत त्यांची फॅमिली.
ते इथं बाजूलाच पडलाय, माझ्या पायाच्या इथं समोरच.
आज अर्धा फुटावरती त्यांचा आज हा पाच सहा जवळजवळ दहा ते किलोचं वजन आहे त्याचा, तो एवढंच जास्त असेल.
दहा किलोचं वजन. हे नशीब माझे. आणि एवढा गरम एवढा गरम होता तर त्याला हात पण लावू शकत नाही.
आपण आता बघितलं असेल.
आणि साईडने पूर्ण दिवाल हादरली गेली. काय झालं भूकंप म्हणजे सर्वांना हे झालं उठलेलं.
असं आदरले का
आम्ही आता बाजूला आहे तर आम्ही पूर्ण दिवाले बाजूला एकदम हादरले गेले ना.
पूर्ण धूर धूर आला. असा वाटला का मला वाटलं का सिलेंडर फुटला काय माझा स्वतःचा, पण असं नाही. त्या कंपनीचा मोठा म्हणजे
खूप मोठा तिथला
तिथला भाग आहे तो
हा भाग
भाग आलेला तो
पडलेला आहे.
आहे तो, अर्धा भाग इथं पडलाय.
पडलेला. प्रत्येक घरात चार पाच घरातून असं उडालेले तुकडे. अजून तुम्हाला तिकडे पलीकडे जाऊ शकतो आपण न्यूजला.
आणि वरची पत्र कमीत कमी दहा बारा पत्र फुटलेत, तडे गेले. आणि सिलिंग पण सगळे तडी गेले बघा, सिलिंगला सगळे तडी गेले, आतमध्ये पण तडे गेले.
म्हणजे पत्रा असून सिलिंग असून त्याच्यानंतर हा न्यूजला एवढा मोठा झाला, एवढा ब्लास्ट असा.
बाथरूमचे पण पूर्ण हाल खराब झाले, काय नाही राहिला.
एक तुकडा जमिनीमध्ये असं घुसलेलं पूर्ण की त्याला काढ म्हणजे काढून बघितलं, जमिनीचे मातीतून घुसलेला एवढा जवळजवळ दीड किलोचा दोन किलोचा आहे तिथे खाली तो आतमध्ये घुसलेला डायरेक्ट एवढा येऊन, म्हणजे जमिनीचा तडा गेला एवढा आतमध्ये दिसत नव्हता.
पायात.
यांच्या यांच्या सुद्धा घरावरती
या प्रत्यक्षदर्शींनी आपल्याला जी माहिती दिली त्यावरून आपल्याला कळतंय की हा स्फोट किती मोठा असू शकतो आणि या स्फोटात झालेली हानी आणि जे नुकसान आहे ते खरंच आपण त्याचा विचार न केलेला बरा. पोलीस प्रशासन या संबंधित घटनेची माहिती आणि पंचनामा करत आहेत. पोलीस प्रशासन या ठिकाणी वेळेवर हजर राहून या सगळ्या कुटुंबियांची आणि ज्यांचं नुकसान झालंय त्या संबंधित कुटुंबियांची माहिती घेत आहेत. काय नुकसान झालंय याचा पंचनामा करण्यासाठी पोलीस या ठिकाणी घटनास्थळी आलेले आहेत. आपण बघतोय ही घटना खूप मोठी आहे. या घटनेतलं झालेलं नुकसान जे आहे ते न भरून येण्यासारखं आहे. एका निष्पाप कुटुंबाला आपल्या घरातील व्यक्तीचा पाय गमवायला गमवण्याची वेळ आलेली आहे. त्या बाईला दुखापत झालेली आहे आणि अगदी त्या लहान जीवाला, तीन वर्षाच्या जीवाला देखील नुकसान झालेलं आहे, तिला देखील दुखापत झालेली आहे आणि ही हानी न भरण्यासारखी आहे. कारण एक कुटुंब, करता कुटुंबातला एक माणूस, करता पुरुष जो आज निष्पाप या सगळ्या घटनेचा कुठेतरी हे झालेला आहे आणि त्याचं पाय निकामी झाल्यामुळे आता त्याचं कुटुंब, दोन्ही पाय कुटुंब झा दोन्ही पाय निकामी झाल्यामुळे त्याचं कुटुंब जे आहे त्याचा पुन्हा आता पुढचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवर येतोय.
दोन्ही दोन्ही पाय
संबंधित कंपनी प्रशासनानं जे काही असेल ते नुकसान भरपाई देईल, मात्र यामुळे त्या कुटुंबाचं नुकसान भरून येणारं नाही आहे. तर त्यामुळे कुठेतरी ह्या ज्या परिसरात राहणारे लोक आहेत, company M I D C कंपनीच्या परिसरात राहणारी खूप वर्षापासून राहणारी लोक आहेत, त्यांचा जीव कुठेतरी आता वेठीस धरला जातोय का प्रशासनाकडून, हा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. या ठिकाणी वेळीच प्रशासनानं, एम I D C प्रशासनानं वेळीच लक्ष देणं गरजेचं आहे. या ज्या कंपन्या आहेत, केमिकलच्या कंपन्या आहेत, त्या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मोठी उपाययोजना करणं गरजेचं आहे, जेणेकरून असे काही प्रसंग घडले तर या निष्पाप लोकांना त्यामुळे कुठेतरी नुकसान होता कामा नये, याची जबाबदारी प्रशासनाची आहे. त्याचबरोबर जे कंपनी चालक आहेत त्यांची आहे. आणि या संदर्भात आपण सुद्धा हीच मागणी करत आहोत की संबंधित ज्या ज्या कुटुंबातील लोकांचं नुकसान झालंय, ज्या ज्या घराचं नुकसान झालंय, ज्या कुटुंबातील लोकांना दुखापत झालेली आहे, त्या सगळ्या कुटुंबाची जी नुकसान भरपाई आहे ती कंपनीनं, प्रशासनानं भरून द्यावी. मात्र एवढं न करता याच्या पुढे अशी घटना घडू नये यासाठी संरक्षक उपाययोजना कुठेतरी प्रशासनानं आत्तापासूनच घेणं गरजेचं आहे, अशा प्रकारची मागणी या ठिकाणचे सगळेच कुटुंब रहिवासी करतायत, कारण त्यांचा जीव आता मुठीत घेऊन राहण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. रोजचा दिवस काढायचा कसा असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिलेला आहे. आज जो प्रसंग घडलेला आहे त्यानंतर आजची रात्र सुद्धा हे कुटुंब झोपू शकणार नाहीये, तीच मनात भीती असणार आहे. उद्या पुन्हा हाच प्रसंग आपल्यावरती ओढावला तर आपलं काय होणार हा प्रश्न या सगळ्या कुटुंबांना सतावत आहे. येथील अनेक घरं आहेत, त्या कुटुंबाच्या सुरक्षेची जबाबदारी प्रशासनाची आहे. ह्या ज्या कंपन्या चालवल्या जातात या कंपन्या चालवत असताना तिथे काय सुरक्षा घेतली जाते याची सगळी संबंधित पाहणी जी आहे ह्या प्रशासनानं करणं गरजेचं आहे. जर कुठेतरी कंपनीच्या निष्काळजीपणामुळे या कुटुंबाला ही सगळी हानी सोसवावी लागत असेल तर त्या कंपनीवरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशी देखील मागणी होत आहे. त्यामुळे या सगळ्या समस्त घटनेचा जेव्हा तपशीलवार माहिती आपल्याकडे येईल, तपासणी झाल्यानंतरचा जो अहवाल येईल त्यानंतर पुन्हा आपण त्याची माहिती देणार आहोत. तत्पूर्वी आपण इथेच थांबणार आहोत आणि याच सगळ्या घटनांची वेळोवेळी माहिती आम्ही आपले बदलापूरच्या दर्शकांना देत राहणार आहोत. आपण तुर्तास इथेच थांबूया आणि ह्याच सगळ्या घटनांची पुन्हा एकदा मी माहिती देईन. तोपर्यंत पाहत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.